मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत येवला विधानसभा मतदारसंघाबद्दल. येवला विधानसभा मतदारसंघातून chaganbhujbal पुन्हा एकदा निवडून आले आहेत. अनेकांनी chaganbhujbal यांना पराभूत करण्यासाठी देव पाण्यात ठेवले होते. अनेकांनी chaganbhujbal यांना पराभूत करण्यासाठी प्रयत्न केले होते. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या येवला विधानसभा मतदारसंघातील जनतेनं विकासाला मत दिलं आणि manojjarange Patil यांनी जातीवरती निवडणूक नेण्याचा प्रयत्न करून सुद्धा काहीही उपयोग झाला नाही. manojjarange Patil तोंडघशी पडले, कारण येवल्याच्या जनतेनं जातीयवादाला महत्त्व न देता विकासाला महत्त्व दिलं. त्याला कारणही तसंच आहे, chaganbhujbal यांची लोकांमध्ये असलेली स्वच्छ प्रतिमा. आजपर्यंत chaganbhujbal यांनी सर्वांना एकत्र घेऊन सर्वांना व्यवस्थितरित्या हाताळलं आहे. कधीही जातपात पाहिली नाही. माळी समाजाचे असलेले chaganbhujbal हे नेहमीच मराठा समाजाच्या किंवा इतर प्रस्थापित लोकांच्या टार्गेटवरती असतात. त्याला कारणही तसंच आहे. उपेक्षित वंचित घटकाला न्याय मिळावा, मागासवर्गीय किंवा इतर ओबीसी समाजातील कुणावरही अन्याय होऊ नये अशी भावना chaganbhujbal यांची नेहमी असते. पण याचा अर्थ असा नाही की chaganbhujbal यांनी मराठा समाजाला कधी दुखावलं आहे किंवा मराठा समाजातील कुणावरती अन्याय केला आहे. पण काही जणांनी विधानसभा निवडणूक जातीवरती नेण्याचा प्रयत्न करून chaganbhujbal यांना विलन बनवण्याचं काम केलं. मराठा समाजाच्या विरोधात chaganbhujbal यांचं काम आहे असं संपूर्ण राज्यभर भासवलं गेलं, तशा अफवा पसरवल्या गेल्या, परंतु हे सत्य नव्हतं. येवल्यातली जनता सत्य जाणत होती, येवल्यातल्या जनतेला सत्य माहीत होतं. येवल्यातल्या लोकांनी chaganbhujbal यांचं आजपर्यंतचं काम बघितलं होतं. कारण आजपर्यंतच्या इतिहासात chaganbhujbal यांनी कधीही तोंड बघून कामं केली नाहीत. मराठा समाजाला असो, ओबीसी समाजाला असो, 18 पगड जातीतील 12 बलुतेदारांना असो, सर्वांना त्यांनी एकत्र ठेवून एक चांगला मतदारसंघ घडवला. आणि अशा याच एका चांगल्या देव माणसाचा पराभव जर होणार असेल तर हा आपला पराभव आहे अशी भूमिका जनतेची झाली. जनतेनंच ही निवडणूक मनावर घेतली, जनतेनं ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतली आणि chaganbhujbal यांना न्याय दिला. आपली मताची ताकद chaganbhujbal यांच्या पाठीशी उभी केली. आजपर्यंत आपण नेहमी बघत आलोय की chaganbhujbal यांना विलन ठरवण्याचा कशा कशा पद्धतीने प्रकार झाला आहे. manojjarange Patil यांनी स्वतः येऊन सभा घेतली. manojjarange Patil यांनी लक्ष घातल्यामुळे महाराष्ट्र राज्याला असं वाटलं की chaganbhujbal पडतात की काय, अशा बातम्या पसरवल्या गेल्या की chaganbhujbal 100% पडणार. पण मित्रांनो, काम महत्त्वाचं असतं. भुजबळांचं काम मोठं आहे, भुजबळांचं समाजाप्रती समर्पण मोठं आहे. एकंदरीतच भुजबळांचं महाराष्ट्राबद्दलचं समर्पण मोठं आहे. त्यामुळे chaganbhujbal जिंकले. ज्यांनी ज्यांनी chaganbhujbal यांना पाडण्यासाठी प्रयत्न केले ते सगळे तोंडघशी पडले आणि chaganbhujbal यांचा विजय झाला. हा विजय जनतेनं केला.
लोकसभेला जो फटका जातीयवादामुळं चांगल्या नेत्यांना बसला होता तो विधानसभेला बसला नाही. याला कारण मतदार यावेळेस हुशार झाले, जागरूक झाले. त्यामुळे एक चांगला माणूस पुन्हा एकदा विधानसभेत निवडून गेला. त्याबद्दल येवल्यातील मतदारांना धन्यवादच म्हणलं पाहिजे. येवल्यातील मतदारांबद्दल आता अभिमानच वाटतोय. या चॅनलवरील अजूनही व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.